राम राम मंडळी, आपलं कलियुगाचा वारा या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. सरपंच महिला सटकली, ठोक्यात अडकली आणि पतीच्या जीवावर उठली. ही घटना नेमकी कुठं घडली, कशी घडली आणि का घडली हे आपल्याला याचं मूळ कारण शोधायचं आहे. आणि हे कधीच्याला पण लक्षात ठेवा, तुमच्या आजूबाजूला तीस महिला या तीस वर्षापासून ते पंचेचाळीस वर्षापर्यंत ते अठ्ठेचाळीस वर्षापर्यंतच का शरीर का त्यांचे अनैतिक संबंध सुरू होतात आणि का यांचे अनैतिक संबंधाचे प्रमाण वाढले हे आपण सर्व सविस्तर सांगू शकतो. पण आपल्याजवळ वेळ कमी, कारण यूट्यूबचे काही नियम आहे, त्याच्यामुळे आपण दहा मिनिटाच्या पुढचा व्हिडिओ टाकू शकत नाही आणि दहा मिनिटात आपल्या स्टोरी संपवायची, कारण आपले सबस्क्रायबर जेव्हा हजार होतील त्याच्यानंतर आपण या सविस्तर स्टोऱ्या बघणार आहोत की नेमकं काय प्रकरण असतंय. तरी पण आपण आपल्या स्टोरीकडे वळूयात, बघूया अशा स्टोरीत काय होते. ही स्टोरी अशी आहे मित्रांनो, आपल्याला नांदेड जिल्हा आहे, नांदेड जिल्ह्यामधील एक कदम आहे, कदम गणपतराव कदम हे आपल्या भारतीय सैन्य दलातील माजी सैनिक आहे. यांना तीन एकूण तीन मुली, तीन मुलीपैकी थोरली मुलगी त्यांची मीनाक्षी. मीनाक्षी दिसायला उंच पूर्व, गोरा गोमटा रंग, शरीरात धन धनधाकट आणि आणखीन त्याच्यानंतर ती शिकायला खूप हुशार होती. तिचं बी ए ग्रॅज्युएशन वगैरे शिक्षण झालं. त्यांना असं चिंता पडली बुवा आपल्याला आता आपल्या मुलीचं लग्न करायचं. त्यांनी स्थळ बघितलं, स्थळ त्यांना एक चालून आलं कोल्हापूर जिल्ह्यातील कुत्रुजे ह्या गावात. ह्या गावातील असून देशमुख कुटुंब, देशमुख कुटुंबातून म्हणजे प्रशांत कुटुंबाचं प्रशांत देशमुख हा युवकाचं त्यांना स्थळ चालून आलं. आणि देशमुख कुटुंब म्हणजे एक राजकीय वारसा असलेलं कुटुंब, म्हणजे राजकारणात उभं राहायचं, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत अशा स्वरूपात त्यांचं हे कुटुंब होते. हे कुटुंबात ही सून म्हणून आली. त्याच्यानंतर तिनं काय केलं, त्याच्यानंतर तिला लग्न झालं. लग्न झाल्यानंतर हिला एक आठ वर्षाचा मुलगा आणि एक सहा वर्षाची मुलगी असे दाम्पत्य झाले. पण ही गावात काय करायचे, आपला नवरा सासरा हे सरपंच किंवा सदस्य नेहमी करता कायमस्वरूपी ते गावात राहायचे. राहिल्यानंतर यांनी ही काय करायची, गावात महिला शासनाची विविध योजना आल्या की त्या महिलांना सांगायची. जसे आपलं बचत गट असते, महिलांना बचत गट करायचा, त्यांना तालुक्याला न्यायचं, तालुक्याहून त्यांना आणायचं, त्यांना बचत गटाचे फायदे हे करणं, सर्व सर्व गोष्टी ती सांगायची. सांगता सांगता तिनं हे समाजकार्य करू लागली. त्याच्यानंतर हिचं ग्रॅज्युएशन असल्यानंतर तिनं गावातल्या मुलीसाठी एक ट्युशन आपलं सुरू केलं, गावातल्या गावात फुकट ट्युशन. आणि त्यांच्यामुळं ते आणि तिथं काय झालं, त्या गावात आपल्या शासनाचं असतंच राखीव महिला राखीव अशा सरपंचाच्या जागा निघल्या. त्यावेळेस तिला कोण पण म्हणे सरपंच सरपंच म्हणून ती उभी राहिली. आणि आपल्या शासनाचा जी आर होता जनतेतून सरपंच, जनतेतून सरपंच असल्यामुळं तिचं काय झालं, तिचं सर्वच लोकांनी तिला निवडून दिलं, कारण ती महिलांची लाडकी होती, मुलींची लाडकी होती. कोणाला असं वाटायचं आपल्या मुलीला फुकट तिनं शिकवले. त्याच्यानंतर ही सरपंच पदावर आरूढ झाली. आरूढ झाल्यानंतर मग हिचं काय होतं, पुन्हा जाणं येणं तालुक्याला जास्त वाढलं. कारण ती मग सरपंच झाल्यानंतर तिनं थोडं नवऱ्याला बाजू साईडला केलं आणि साईडला केल्यानंतर तिनं काय ठरवलं की नाही बाबा आता मी सरपंच आहे, मला तालुक्याला जाणे, पंचायत समितीला जाणे, जिल्हा परिषदला जाणे. त्याच्यामुळे ती काय करायची, गावातला एक सामाजिक सेवक म्हणून तिथं गावातला एक अमित सावंत म्हणून होता, म्हणजे स्वयं घोषित, म्हणजे असते तर आपल्या गावात काही बावडे भोंडे ते तालुक्याला जाणारे येणारे, याच्या उटांगळ्या कुटांगळ्या करणारे, हे असे प्रत्येक गावात सापडतील तुम्हाला, हे लोक राहणार. याच्या संपर्कात ती आली की ती म्हणायची मॅडम चला तुम्हाला मी दाखवतो, बीडीओ साहेबासोबत ओळख आहे, हा ग्रामसेवक आपल्या जवळचा आहे, या आपण या बीडीओ साहेबाला हे बोलू, जिल्हा परिषदला हे जाऊन हे करू, असं त्यांचं. आणि त्यांची जवळीक आली, पुन्हा फोनवर बोलणं, त्यांच्यातून त्यांचे अनैतिक संबंध प्रस्थापित झाले, कारण नजरेच्या खून. आणि हा पण योग हा तुम्हाला अमित सावंत हा म्हणजे अत्यंत वासनांध माणूस. याचं लग्न होईल नव्हतं, पण तो कोणत्याही महिलाकडे बघायचा असला तर फक्त तिचं शारीरिक स्कॅनिंग करायचा, कारण की ही बाई जर माझ्या खाली आल्यानंतर ही कशी दिसल, तेव्हा ही कशी असेल, बिना कपड्याची कशी दिसल, हे ते पाहण्याचा तो पुरेपूर प्रयत्न करायचा. म्हणजे इतका तो वासनांध माणूस होता. आणि त्यानं बरोबर जाळं फेकलं आणि आपलं जाळं जोपर्यंत माशी अटकत नाही, किती खोल पाण्यातली माशी असली, हे वासनांध लोक तिला अटकवल्याशिवाय राहत नाही. कारण कशानं ह्या नाही त्या, त्या नाही त्या कारणानं पुन्हा तालुक्याला गेले की चला मॅडम जेवण करू, चहा घेऊ, हे करू ते करू, असे इम्प्रेशन झाडणं, खिशात नाही दमडी पण बदवली कोंबडी, अशी एक मराठीत म्हणे, अशा यांच्या गोष्टी असतात. कारण यांच्याजवळ काही नसलं तरी हे वाव जास्त आणतात, कारण खिशात कपडे नसते, घालाय खाय घरी खायला चटणी भाकर खातील, पण बाहेर निघाल्यानंतर आहे ना प्रेस करून तांब्यानं नाही, प्रेस नाही भेटली तर तांब्यात कोळशे टाकून गरम करून त्यानं ते प्रेस करणार आणि बाहेर दाखवणार की मी किती मोठा आहे. कारण यांच्या घरी काहीच नसतं, यांचं फक्त हे जे आहे ते त्यांच्यासोबतच असते. हे गाव तुम्हाला कळतील, तालुका लेवलला तुम्ही गेले पंचायत समिती किंवा तुमच्या तहसील कार्यालयात, जिल्हा परिषदला, समाज पुन्हा जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर तुम्ही समाज कल्याण कार्यालयात असे तुम्हाला रोटी फंटर भरपूर सापडतील की त्यांच्या घरी काहीच नसतं, फक्त त्यांचे कपडे ही त्यांची इस्टेट असते. अशातला हा माणूस, यानं तिला बरोबर गळाला लावलं आणि आपल्या कार्यभारावर राखला. मग हिचं काय झालं, हिचं परिवाराकडे लक्ष कमी झालं, नवऱ्याकडे लक्ष कमी झालं. नवऱ्याला शंका यायला लागली की इका तिच्याला पण या अमित सावंत सोबतच का राहते बुवा, हा अमित सावंत याला माहीतच होता पहिलाच की बा हे श्रीलंपट आहे, ह्या श्रीलंपटासोबत ही आपली बायको का जाते. यानं तिच्यावर लक्ष केंद्रित केलं. लक्ष केंद्रित केल्यानंतर तिच्यावर वाच केल्यानंतर तिच्यावर पूर्णतः स्वरूपात त्याच्याकडे बघले बघितल्यानंतर त्यानं मोबाईल चेक केला, त्याच्यात त्यांची चॅटिंग, त्याच्यानंतर व्हॉट्सअपला चॅटिंग, त्याच्यानंतर त्यांचे कॉल रेकॉ कॉलिंग वगैरे, यानं गुपचूप कॉल वगैरे लावून रेकॉर्डिंग लावून दिली तिच्या मोबाईलमध्ये. सरपंच बाई असल्यामुळे तिला काही कळालं नाही की आपलं काय कॉल रेकॉर्डिंग आहे काय आहे, लक्ष नाही. उच्याला फोन लावलं की बोलायची. पण हाच कॉल तिच्या नवऱ्याने एक दिवस ऐकला.
रेकॉर्डिंग गुपचूप ऐकली, आपल्या मोबाईलमध्ये घेतली, गुपचूप शांतपणाने बसला आणि सांगितलं मी आज तालुक्याला चाललो, तालुक्याला चाललो. तो घरातून एके दिवशी तो घरातून बाहेर निघाला. बाहेर निघाल्यानंतर अर्धा एक घंटा वाट पाहिली, बाजूला जाऊन थांबला आणि नंतर काहीतरी विसरल्याचं नाटक करून तो घरात आला. घरात आल्यानंतर त्याला कळालंच होतं लोक ऐकून की आता तुपल्या घरी तो गेलेला आहे, आम्ही गेला. हा जसा घरात आला तसं त्यानं घर उघड लोटलं. त्यांनी आतून काही कडी लावली नव्हती. एका पलंगावर त्याला आक्षेपार्ह असे त्यांचे दोघ जण ते दिसले. दिसल्यानंतर त्यानं पहिलं काडी लावली आणि दोघं पण असे खूप रेटून काढली. रेटल्यानंतर दोघांना धमकी दिली, हे जर बंद केलं तर ठीक, नाहीतर तुझं सरपंच पदही नको, सगळं नको, काहीच नको, तो तुपली माहेराला निघून जा, हे कर. आणि त्याला पुन्हा सांगितलं, तू जर माझ्या याच्यात जर आला तर तुला पुन्हा मी जिवंत सोडणार नाही, अशी धमकी देऊन आता हे रोंटी पडणार पहिलं जे वासना ते पहिलं पळून गेलं, यांना डोकं लावलं नाही. पण ही बाई ज्याला जिच्या शरीराची सुखाची सवय लागली, ज्या अमितच्या शरीराची सवय तिला लागली, तिला ते कसतरी होऊ लागलं, तिला असं उफळून यायचं, पुन्हा तिला असं वाटायचं बाहेर जर यांना जर कुठं वाच्यता केली तर आपलं सरपंच पद, आपल्या भेटलेली बाई वा मान मर्यादा सर्व सर्व आपलं नष्ट होणार आहे, आता आपलं काही खरं नाही आणि हे आपल्याला माय बाहेर लोकांना माहिती सांगितल्यानंतर आपल्या नवरा आपली बदनामी करणार, या उद्देशानं पुन्हा माहेराला माहीत झाल्यानंतर आपल्याला बोलणे भेटणार, चौकून आपली बदनामी होणार. याच्यामुळे तिनं काय केलं, तिला राग आला आणि रागाच्या भरात तिनं एके दिवशी नवरा झोपेला असल्यानंतर ती घरात गेली. किचनमधून एक लोखंडी आपला मुसळी असती, खलबित्ता, खलबित्यात एक मुसळी असती लोखंडी जड, ती वस्तू उचलली आणि तिनं त्या नवऱ्याच्या झोपलेल्या नवऱ्याच्या डोक्यात चार पाच फटके मारले, रक्त फुटलं, रक्त निघलं, कवटी फुटली आणि जागेवरच खलास. कारण हा फक्त अनैतिक संबंधात तिचा आणि तिच्या प्रियकर म्हणजे ठोक्याच्या विरोधात मधात आला, अडचण झाली, त्यांच्या शारीरिक संबंधाला अडचणी येऊ लागल्या, त्याच्यामुळं त्याला जास्त राग अनावर झाला आणि त्या तिनं त्याचा खून केला. ज्यावेळेस ही खबर पोलीसवाल्यांना पकडली त्यावेळेस तिनं सांगितलं चोर आले, घरात आले, हे असं झालं तसं झालं, पण काळ काळ फार काळ हे टिकू शकलं नाही, कारण की ते परिस्थितीजन्य पुरावे असतात, त्याच्यातून ते लक्षात आलं की हे काहीतरी अघटित घटना घडली. त्यांनी ज्यावेळेस तिला खाकी दाखवताच त्याने सगळी कबुली दिली, अनैतिक संबंधाची दिली आणि सर्व दिली. तुम्ही मला सांगा मित्रांनो, ती बाई आज रोजी तिचं तेहतीसावं वर्ष, तेहतीस वर्ष वय आहे तिचं. विचार करा तुम्ही, हिला नाही फाशी होणार, तीनशे दोन कलम लागली तर फाशी नाही होणार, पण वीस वर्ष तर जन्मठेप शंभर टक्के बांधिली. तुम्ही मला सांगा, ही वीस वर्षानंतर तेहतीस प्लस वीस किती झाले?
त्रेपन्न. तुम्ही मला सांगा, त्रेपन्न वर्षानंतर ही सेक्स करू शकेल का? ती काय करू शकते? फक्त वाईट याचं वाटतं मित्रांनो, एक मुलगी आणि एक मुलगा, त्या मुलाचा काही दोष नाही आठ वर्षाचा, आणि सहा वर्षाची मुलगी यांचा दोष नाही. बाप पण गेला आणि आई पण गेली, सर्वच डोक्यावरचं क्षेत्र हरवलं फक्त एका वासनांदामुळे. त्या वासना का उफाळून येतात? का इतक्या वासना बाया स्त्रिया का वासना करू राहिल्यात? का या बाया अनैतिक संबंधासाठी लफडे लफडे का करायला लागल्यात बाहेर? याचं कारण जाण्याचं असेल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. एक हजार लाईक कंप्लीट झाल्यानंतर आपण मोठा व्हिडिओ टाकू, त्यावेळेस तुम्हाला सविस्तर गोष्टी त्याच्यात सांगितल्या जाईल. कारण की सेक्समधल्या चौसष्ट कला कशा पद्धतीने असतात या पूर्णतः तुम्हाला उदाहरणासहित सांगितलं जाईल. तरी पण व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट्स करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.